नाही आलं. गटर तुंबत होते, घरात पाणी जात होतं, तरी कोणी आलं नाही, गेलं नाही, काय नाही.
होय का बरं, कसं काय नाही आले?
हा. फोन फोन किती केलं.
काय शरद पवारांनी केलं? घर नाही, दार नाही, काही नाही. आणि म्हणला तुम्हाला
पाहिजे मला घराशिवाय काही नाही. मला मला काही अपेक्षा नाही. आता मी मरायचीच आहे आता, पण मला घर तरी नको का? अशीच पाहिजे मला.
चौकट चांगलं केलंय ना, आम्हालाच का वाडी टाकलंय? आमचं बी करा काहीतरी.
एखादं एक सिरियस माणूस झालं तर आपण ॲम्ब्युलन्सला फोन करतो, तर ॲम्ब्युलन्स घालायला पण आपल्या अ, ह्या रोडला जागा नाहीये. पण आतापर्यंत जेवढे उमेदवार झाले, मी जसा लहानपणापासून लहान आहे ना तेव्हापासून ऐकतोय.
नमस्कार, Nav Maharashtranews मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. आज आपण प्रभाग क्रमांक एकोणीस मधील अपक्ष उमेदवार यांच्यासोबत आहोत. काय सांगाल, आपल्या इथली नेमकी परिस्थिती काय आहे?
आताची परिस्थिती तुम्ही बघता, अ, ह्याच्या आधी आपण बऱ्याच लोकांनी अ, उमेदवार न बघता घड्याळाचं तुम्ही चिन्ह दाबत होता, पण तुम्ही ह्या ह्या गल्लीत जर बघितलं तर तिन्ही पण घड्याळाची ती उमेदवार होते, अ, ती कधी आपल्या पाच वर्षात आमच्या गल्लीत कधी बघाय पण आले नाहीत. तुम्ही बघू शकता इथं एक डांबराचा खडा पण दिसणार नाही तुम्हाला. किंवा एखादा एक सिरियस माणूस झालं तर आपण ॲम्ब्युलन्सला फोन करतो, तर ॲम्ब्युलन्स घालायला पण आपल्या अ, ह्या रोडला जागा नाहीये. पण आतापर्यंत जेवढे उमेदवार झाले, मी जसा लहानपणापासून लहान आहे ना तेव्हापासून ऐकतोय की तुम्हाला घरं मिळतील, अ, घरं बांधून मिळतील, तुम्हाला ह्या पक्षाकडून घर मा- बांधून मिळेल, त्या पक्षाकडून घर बांधून मिळेल, पण अद्यापही अ, ह्यांनी काय त्याच्यावर ऍक्शन घेतलेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता निवडणूक आली की प्रत्येक प्रभागातील त्यांचा उमेदवार असेल, कोणत्या त्या पक्षाचा नामांकित पक्षाचा उमेदवार असेल, ते येऊन आमच्या अ, गोरगरिबांना आश्वासन देऊन जातो की अ, आता ह्या वेळेस तुम्हाला मी उमेदवार आहे ना, ती सस्ते आहे, अ, ती अ, आपले अ, घड्याळाचे दोन चार उमेदवार आहेत.
कोण होता आपला उमेदवार, नेमका कोण होता?
आता फिरायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता ती प्रत्येक लेडीजला आमच्या इथं सांगतात की नाही का तुम्हाला ह्या वेळेस घर बांधून देतो, ह्याच्या आधी काही लक्ष देणं झालं नाही, पण इथून पुढे तुम्हाला शंभर टक्के आम्ही तुमचं काम करून देऊ. पण आताची तुम्ही परिस्थिती बघा, आता मी जसा लहान आहे ना तेव्हा लहान होतो ना तेव्हापासून मी बघतोय की तुम्हाला घर बांधून मिळणार, घर बांधून मिळणार, पण आतापर्यंत काय यांनी त्या गोष्टीवर ऍक्शन घेतलेली नाही. आता हे समाज मंदिर बघताय तुम्ही, आमच्या तरुण पिढीनी, आमच्या पोरांनी जे जेव्हा आंदोलन केलं त्यावेळेस ही समाज मंदिर उभा राहिलं, ती पण BJP च्या ह्याच्यातून निधीतून ह्यांनी उभा केलं आणि ह्यांनी अं, भोंगे लावलेत की आम्ही निधी आणून दिला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, आम्ही तुमच्या ह्याला नाही का अ, अ, इथून पुढे निधी आणून देऊ, तुम्हाला घरं बांधून देऊ. हे फक्त आश्वासनं देतात. आतापर्यंत यांनी काहीच केलेलं नाही, दु- फक्त आश्वासनं देतात आम्हाला.
मावशी काय सांगाल, कुठल्या कुठल्या सामोरं समस्यांना सामोरं जावं लागतंय? काय काय तुम्हाला अडचणी येते तिथं राहताना?
अडचणी काय ह्याच, घर नाही, दार नाही. आता आम्हाला हाय ते, पण बा- बाकीच्यांना तरी कोपटवाल्यांना पाहिजे की.
काय पावसा पाण्याचा काय त्रास होतो का?
त्यांचं लय हाल होते ती.
हाल होत्या त्यांचं.
गुडघ्यापर्यंत पाणी येतं.
हा, घरात पाणी होतं की आमच्या लेंडी, आता बांधले ते आम्ही घर.
आतापर्यंत कोणता उमेदवार आला का इथं बघायला?
नाहीच.
कोण नगरसेवक होता पाठीमागचा?
कोणत्या आमरातली होती की वाटत कोण हो?
काय
बल्लाळ होता तो, तो आलाच नाही, ती बाई आलेली बी नाही.
तरन्नुम सय्यद होती, तरन्नुम सय्यद होती.
हा,
म्हणजे नगरसेवक आलाच नाही का इकडं?
तरुण सैद नाही नाही, इथं तर सहा महिना पडलं होता खडा इथं दारात आमच्या, दोन म्हाताऱ्यांचं पाय मोडलं तरी कुणी आलं नाही.
हा होय. त्यांना बघाय कोणी हॉस्पिटलला मदत केली का?
नाही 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 कुणी केली.
तुम्हाला काय अडचण येते ती सांगा फक्त.
काय हा
तुम्हाला काय अडचण येते तिथं?
आता अडचणी काय आहे आम्हाला, हे कोण हीच रोड नाही, गटर नाही, काय अडचण, हीच घर नाही.
अजून कोण नगरसेवक होता पाठीमागे?
कोण होता का ब कोण हा, बल्लार. हा,
काय आले का नाही ते इकडे पाच वर्षात?
कशाला कोण नाही आलं. गटर तुंबत होते, घरात पाणी जात होत तरी कोणी आलं नाही, गेलं नाही, काय नाही.
होय.
हा. आ, फोन फोन किती केलं तर अं, कोणी फोन बी उचलत नव्हतं.
का बरं कसं काय नाही आले? होय.
हा, कोणी नाही.
मग आता काय वाटतंय तुम्हाला काय?
आता काय वाटतंय, जे येईल निवडून त्याने आमचं चांगलं घरदार करावं, रोड करावा, सगळं जिथले तिथं करावं, काय नाही आमची एवढीच इच्छा आहे.
होय ना?
हा.
राहताय किती वर कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतं इथं?
काय घर नाही, दार नाही, आमचं घर पडलं इथं.
हा
सगळं घर कोणी बांधायला तिथं हमेशा कोणीच घेणार.
होय.
ह्यांना कसं काय निवडून द्यायचं आपण?
कोण होता नगरसेवक पाठीमागच्या पाच वर्ष?
खरात मेंबर.
होय. काय आले का नाही इकडं मग काय?
काय फिरकतच नाही ते कोण.
मग काय तुमच्या आता अपेक्षा काय आहे नेमकी?
आम्हाला घरं बांधून द्या, बाकी अपेक्षा काय.
बाकी काय नाही दुसरं?
आणि आपला रोड करून द्या.
रोड करून द्या. बर.
खरात मेंबर.
नाही चालायला, पाणी पाऊस घरात आमच्या पाणी शिरतय.
हा.
चौकड चौकड चांगलं केलंय ना आम्हालाच का वाडी टाकलंय. आमचं बी करा काहीतरी बस.
अजून काय तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता काय मस्त आहे पण बस झाला आता.
काय कोण आलत का तुमच्याकडे पाठीमागच्या ह्याच्यात?
कोण नाही
कोण होता नगरसेवक?
होता मग त्यो ह्यो कोण मेंबर राम दे.
तुम्हाला नगरसेवकाचं नाव पण माहित नाही. काय कसे काय मतदान केलं मग? आ
असं दे आता आमचाच मेंबर होता, काय करता काय बोलता.
होय. काय वाटतंय मावशी, कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करायला?
आमच्या इथं संडासची अडचण आहे, त्या रस्त होत नाही ती लवकर.
हा. हम्म.
दरवेळेस येतात, र- रोड होणार आहे, घर होणार आहे, मतदान कुठं जाऊ देऊ नका, एवढंच आम्हाला आहे दरवर्षी.
हम्म. कोण होता नगरसेवक पाठीमागच्या वेळेस?
हा हा, नवनाथ बल्लाळ, नवनाथ बल्लाळ आणि अनिता जगताप येतात ती तेवढ्या पुरतं तेवढंच होतंय.
मोठ्याने बोला. कोण कोण आलते का नाही मग? काय विकास कामं केलेत का नाही आपल्या भागात?
विकास काम काय नाही आम्हाला. आता समाज मंदिर झाले, भाजपतर्फे भेटले आम्हाला.
भाजपतर्फे भेटलंय.
चंद्रकांत दादांनी मंजूर केलं ते वाटतं.
हा. अजून पुढं काय पाहिजे तुम्हाला अपेक्षा? काय
पुढं आमची झोपडपट्टीची अपेक्षा आहे, सगळ्यांना तीच म्हणणं आहे, झोपडपट्टीची सुधारणा व्हावी.
काय काय केलं पाहिजे?
अजून दुसरं काही नाही?
दुसरं काय नाही आमचं, तर काहीच नाही आम्हाला.
थांबा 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 थांबा, परत बोला.
मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी मुलींच्यासाठी काहीतरी योजना ही असं लाभ मिळालेलाच नाही आतापर्यंत.
केलं का चालू?
साठेनगरला कुठलाच लाभ मिळत नाही.
शिक्षणासाठी काय?
शिक्षणासाठी बी नाही कुठला लाभ मिळाला मुलींना, काहीच नाही.
काहीच नाही होय.
शरद पवार आला निवडून धमकी.
हा
शरद पवार आला तर ग- आम्हाला काय म्हणला, आम्ही ववळाय गेलो पहिल्या जुट.
हा.
काय शरद पवारने केलं? घर नाही, दार नाही, काही नाही. आणि म्हणला तुम्हाला घर बांधून देतो, आमक करतो फलाना. आता मी म्हातारी बी झाली, मराय बी लागली, तरी घर नाही ती. का पाण्याचा नळ नाही, का तुला सांगते लाईट नाही घरात, असंच आहे.
जर हे
आणि सगळं दार घर तुटलंय, चल तुला धावते.
धावला की मी माझं घर तुटलं सारं.
तुझं राम दे, माझं बघ.
हा तुझं आणि माझं लेक मग धावलं की
आणि काय त्या शरद पवाराला आणि अजित पवाराला करतो.
काय पाऊ
आम्हाला घर पाहिजे की बाबा.
येत येतय
पाऊस आला ना अक्षरशः घर पाण्यात असते.
हा बघ ऐका,
निवडून येतय की चाललाच. अरे काय त्याला करू? का दगडी मारू का हार घालू चपल्याचा? काय करायचं रे?
येते ते नसते
गरीबाची दान घ्याय नाही तो. आ त्याला भेटाना, काय ह्याला भेटाना.
गरीबाचा जाणच नाही करत.
आ नुसता रस्ता आणि रस्ता, अरे काय त्याला करायचं?
काय रस्त्याला करायचं? रस्त्याला झोपायचंय काय?
आणि हे हागायला मुतायला तर जागाच नाही.
काय कोण आलं का नाही मागच्या पाच वर्षात, सात वर्षात?
देत नाही, दुर्लक्ष झालंय साठेनगरला, दुर्लक्ष झालंय
हा
उठला ते
साठेनगर भागाला, लक्ष देत नाही अजिबात.
बोला, काय म्हणताय मावशी?
आता काय सांगू?
झोपडपट्टीच
हा
काय कोण आलं का नाही इकडे?
समज
झोपडपट्टीत सांगायचं होय.
हा,
होय हाय.
मरायचे आले.
सोय आहे का तुम्हाला काय तिथं?
अरे अरे आम्हाला वाडवरले मिळालं, मी आज एकटी राहिली घर तरी मला तरी घरात चांगलं राहू दे र. आव हा नाही घर बांधून
घर नाही का तुम्हाला राहायला?
कारण नाही सगळ्याला इथं
दे, सगळ्याला घर बांधून द्या र, मलाच नाही. हा सगळे दुःखी आहेत ही. नवर मेल का नोकऱ्यात नाही त्यांना, नवर मेल दारू प्यो प्यो बाया बाबू धुणं भांडी करतात आणि पोटाला आणून लेकर बाळ जगवत्यात. खरं लय दुःखी मला तर का लेक मेलं माझं दारू पिऊन, मी एकटी जीवन जगती या. काय सांगू मला तर कुणीच हो मेले.
नाही नाही, घर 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 म्हणून माणसं मेले, मेले माणसं घर घर म्हणून. हा, अहो आता चाळीस एक वर्ष होत आले इथं राहतोय आम्ही.
किती वर्ष झालं तुम्ही राहता इथे? अजून घर नाही दिलं?
अजून तर घर मेले आता मेल्यावर.
कोण आलत का नाही आजपर्यंत इकडे?
हा, कोण अजून आले, कोण आले इथं? हा, मेले माणसं गरम गरम म्हणून.
होय.
हा,
काय आता अपेक्षा काय आहे तुमच्या? मतदान आलंय जवळ,
आम- आम्हाला घर भेटावर काय अपेक्षा आहे आमची?
दुसरं काय नाही?
दुसरं काय? हे रस्ता बघितलं का? बघितलं का रस्ता ह्यो? ह्यो हा आहे का रस्ता ह्यो नीट नीट का?
हे बघ, एक जत्रेन देव म्हातारा होत नाही, लय त्याला जत्रा करावं लागत्यात.
हा,
कर कर आता बोकुड काप बोकुड.
म्हणून ह्या गरीबाची जाणीव करा म्हणाव. अहो ह्यांच्या आशीर्वादाने निवडून येणार तुम्ही, म्हणजे येणार.
नाही, माझ्या म्हणण्याने नाही, जैनच काय.
हा, आणि माझा तर आशीर्वाद लय अनमोल आहे. माझ्या एक मताने येणार म्हणजे येणार.
फक्त तुमची कामं केली पाहिजे.
हा, काम केली पाहिजे.
अरे कशाचा करतोय काम धंदा, नुसता रस्ता वाढवतोय आणि झोपडपट्टीला झोपावतोय.
खरंच.
खर तर प्रभाग तर आपण आज प्रभाग क्रमांक एकोणीस मधील एका आजींच्या घरात आहोत. काय सांगाल आजी, काय वाटतंय?
मला घर पाहिजे, घर माझं सगळं मोडलेलं आहे, पावसात आहे बे.
पावसात आहे?
पावसात बसते आणि झोपते, लोकांच्या घरी जाते बाबा. पडलं बे ह्या का वाशी पडलं.
ही वासा मोडल्या. कोण आलत का नाही आजपर्यंत इथे?
माहिती आता माझं नातं लांब लांब आहे ते लांब बाबा गावाला.
होय.
हा
अवस्था हीच आहे.
हा हा इथले.
होय.
हा. आता माझा जन्म गेला, माझा नवरा मेला, माझा लेक मेलं, दोघं इथं.
हा.
मग आता काय म्हणायचं सांगा. हा काय माझा जन्म गेला, माझ्या नवऱ्यापासून आहे इथं बी.
होय.
माझा नवरा मेला, माझं दोघं लेक मेलं. हा ह्या का हीच पाहिजे मला, घराशिवाय काही नाही मला, मला काही अपेक्षा नाही. आता मी मरायचीच आहे आता, पण मला घर तरी नको का? बस.
क्रमांक एकोणीस मधील नागरिकांनी हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट सांगितलेली आहे. कॅमेरा पर्सन सह मी अनिकेत कांबळे, भारत News, Baramati.